जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुख्य म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज ज्याची आतुरतेने आम्ही सर्वजण वाट पाहत होतो आणि विभागातील देखील नागरिक आतुरतेने ज्याची वाट पाहत होते तो म्हणजे रावजी सोजपाल प्रीमियर लीग R S P L दोन हजार पंचवीस आणि हे पर्व दहावं. खरं पाहायचं झालं तर म्हणजे इथे प्रीमियर लीग खेळवायची सुरुवात ही आमच्या आर एस स्पोर्ट क्लबनेच केली आहे. आर एस
आपल्या विभागात सगळ्यात पहिलं भरवणारे असे बिल्डिंग वाईज लीग ती आपणच चालू केली आहे. नंतर आपल्यानंतर बाकीच्यांनी सगळ्यांनी सुरुवात केली आहे.
आता हे कोण बोलतायत हे तुम्हाला मी ओळख करून देतो. हे आहेत सर्वांचे लाडके, धडाडीचे व्यक्तिमत्व असलेले आमचे दर्शन नाईक, आपल्या आर एस स्पोर्ट क्लबचे सेक्रेटरी. सेक्रेटरी साहेब, काय म्हणताय? हा तुमचा कितवा सचिव पदाचा कार्यकाळ आहे आणि यावेळेस तुम्ही आर एस पी एल भरवताय, तर किती उत्साह आहे, काय आहे?
आता सगळ्यांना जशी आता संपली मागच्या वर्षीची, त्याच्यानंतरच्या दिवसापासून त्यांना पुढची हीच उत्साह असते की कधी नेक्स्ट आर एस पी L येते, कधी सगळे परफॉर्मन्स दाखवत आहे सगळ्यांचा.
आतुरता.
एवढं एक्साइटमेंट असतं सगळ्यांमध्ये की सगळे उत्साहाने आर एस पी एलसाठी सगळे येतात. सगळे कुठून पण केवढ्या पण लांबून असून दे, लांबची पण आपली केवढी पोरं असेल, आपले शंभर जणांमधले चाळीस जण तर मला वाटतं लांबची असतील, पण ते उत्साहाने सहभाग होतात या स्पर्धेमध्ये.
आणि आमच्या या आर एस पी एल बद्दल सांगायची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अगदी लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वजण म्हणजे सर्वजण इन्व्हॉल्व असतात, सर्वजण खेळतात आणि प्रत्येकाला खेळायचा चान्स मिळावा या उद्देशाने असे यावेळेस दोन दिवस भरवण्यात आलेले आहे.
पहिल्यांदा आपण नवीन ट्राय करतोय लीग सिस्टम, म्हणजे सगळ्या आमचे टोटल सहा टीम असतात, सहा टीममधून सगळ्या टीमच्या पाच मॅच होणार, लीग सिस्टम बोलतात त्याला. मग आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करतोय, बघू या टाइमला सक्सेस होतं की नाही. शनिवार रविवार दोन दिवस
म्हणजे प- दरवेळेस आम्ही एकच दिवस भ- भरवायचो आणि आता यावेळेस
तीन तीनचे आम्ही वेगवेगळे टीम करून भरवायचो, सहाचे तीन तीन आम्ही एका दिवशी खेळवायचो. पण या टाइमला आम्ही नवीन काहीतरी पोरांना इच्छा आहे सगळ्यांना पोरांना की आपण दोन दिवस खेळूया, बघूया आपण लीग सिस्टम घेऊन आपलं कसं होतं, बरोबर होतं की नाही, बघू या टाइमला. या टाइमला सक्सेस झाले तर नेक्स्टपासून आपण दोन दोन दिवसच खेळत जाऊ, पुढे यूज करू.
म्हणजे हाच पॅटर्न मग पुढे यूज करू. खूप भारी, म्हणजे इतकी एक्साइटमेंट आहे. तुम्ही टी शर्ट तर बघतच असाल म्हणजे प्रत्येक टीमचे, आणि नावं पण भारी आहेत बघा. माझ्या टीमचं नाव आहे प्रतापगड योद्धा, चेतन त्याचा संघमालक आहे. त्यानंतर हा ऋग्वेद पाटील ह्याचा संघमालक आहे, अ, त्याचा आहे शिवनेरी योद्धा. असं प्रत्येक गडावर नाव ठेवलं गेलं आहे. खूप भारी आहे. म्हणजे गडांवर नाव ठेवण्याची पद्धत आपण गेल्याच्या गेल्या हां म्हणजे तिघच दोन वर्ष झाली त्याला, दोन वर्षापूर्वीपासून आपण प्रत्येक संघाला गडांवर नाव ठेवण्याची प्रथा चालू केली.
दोन वर्ष झाली त्याच्या आधीपासून आपण चालू केले.
स्टेट येऊन चला, श्री स्वामी समर्थ.
तर आता खेळायला सुरुवात करणार आहे, तर त्याच्या आधी आम्ही आलेलो आहे अंबेमातेचं दर्शन घेण्यासाठी. आमच्या चाळीत अंबेमाताचं मंदिर होतं, ते अंबेमाता इकडे ठेवून सगळ्यांना माहितीच आहे, ब्लॉग पाहिलेले आहेत. तर चल चला अंबेमाताचं दर्शन घेऊया. अंबे माते की जय. श्री स्वामी समर्थ दत्तगुरु महाराज माऊली, ओम नमः शिवाय. अंबेमाताचं दर्शन झालं आता आणि आम्ही चाललेलो आहे सिद्धेश्वर मंदिर, जे आमच्या विभागातलं खूप जुनं मंदिर आहे, आपल्या शंकराचं भोलेनाथाचं मंदिर आहे तिथे. चला श्री स्वामी समर्थ. शंभो. दोन टीम आलेले आहेत, बाकीच्या टीम येत आहेत. तर सुरुवात करणार आहोत काही क्षणातच आपल्या आर एस पी एलला. आणि त्याआधी तुम्हाला मैदान दाखवून घेतो, मैदान केवढं मोठं आहे आणि कसं भारी झालं ते. हे बघा, हे प्रशस्त असं मैदान, पूर्ण बाउंड्री लाईन वगैरे आखली गेली. जर व्हाईट तुम्हाला दिसत असेल ना, तर सगळीकडे बाउंड्री लाईन आहे. सकाळी ते मुलं खेळत होती दुसरी, तर त्यामुळे थोडी धूळ वगैरे झाली आहे. आणि हे बघा, जे मी तुम्हाला सांगत होतो ना ब्लॉगमध्ये, परवाच्या लास्ट ब्लॉगमध्ये, हे बघा हे बॅनर असे लागलेले आहेत मस्त की आर एस स्पोर्ट क्लब. आता आपल्या मंडळाचे वरिष्ठ चव्हाण मामा हे छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करतायत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर अंबे माते की जय. चव्हाण मामांच्या हस्ते आपल्या या स्पर्धेचा नारळ फोडून श्री गणेशा करण्यात येत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जागेवाले महाराज की. हे आहेत सिंधुदुर्ग योद्धाचे सर्व खेळाडू. हे आहेत रायगड योद्धाचे सर्व खेळाडू. सगळ्यांनी स्वतःसाठी एकदा चीअर करा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या स्वतःसाठी. आता टॉस उडवण्यात येत आहे. चव्हाण मामा टॉस उडवत आहेत. कोण जिंकलेलं आहे? सिंधुदुर्ग योद्धा यांनी टॉस जिंकलेला आहे. तर आपण काय सांगाल, आपण काय चूज करत आहात, बॅटिंग की बॉलिंग, फलंदाजी की गोलंदाजी?
आम्ही पहिली गोलंदाजी निवडली आहे.
तर अशा प्रकारे जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. संघमालक प्रशांत खरमाळे यांनी गोलंदाजी निवडलेली आहे. प्रशांत खरमाळे, स्ट्रॅटेजी डिस्कशन चालू आहे. हा आपला छोटा खेळाडू, आमच्या संघाचा प्रतापगड योद्धाचा संघमालक आणि संघाचा कर्णधार चेतन सस्ते आहे. यज्ञ नाईस, येस, हा बॅट्समन आहे, व्हाईस कॅप्टन म्हटलं तरी चालेल. काय बोलतो चेतन, कशी एक्साइटमेंट?
खूपच एक्साइटमेंट आहे. मागच्या वर्षी फायनलला जाऊन हरलो आहे, यावर्षी नक्कीच फायनल मारायची आहे.
म्हणजे जरासाठी
जरासाठी राहिलं, एक रनानेच हरलो, जास्त पण नाही, एक रनानेच हरलो. त्यामुळे यावर्षी तो एक रन पण भरून काढायचा आणि फायनल आम्हालाच मारायचा.
होणार होणार होणार. यस, ही ट्रॉफी आपलीच होणार.
प्रतापगडच फायनल मारणार यावर्षी.
यस, प्रतापगड नक्कीच फायनल मारणार. चला आता लवकरच सुरुवात होते. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून चेअर अप करायचं आहे. वाईड प्रतीक हिंगे याने बॉल टाकलेला आहे आणि अमित कोळेकर याने मस्तपैकी फटकार लावलेली आहे.
आणि सुंदर असा शॉट या चेंडूवर गोलंदाज घोषित केला आहे पंचाने.
खूपच छान.
सुंदर असा टप्पलेला आहे. त्याच्यावर एकच धाव घेता आली आहे.
आता रायगड संघाने त्रेपन्न धावांचा टार्गेट दिलेलं आहे सिंधुदुर्ग संघाला आणि आता आलेले आहेत सिंधुदुर्ग बॅटिंग करण्यासाठी. आता बघूया ते चौपन्न रन्स चेस करतायत का.
एक चेंडू चार धावा अजूनपर्यंत. पुन्हा एकदा लेग साईडला तटवला चेंडू, बघूया काय होतोय तो. दोन धावा, दोन धाव्यानेच कुठेतरी समाधान मानावं लागणार आहे.
दोन रन.
प्रतीक आपल्या पुन्हा एकदा समोरच्या दिशेने तटवलेला चेंडू जातोय तो डिक्लेअर झोन मध्ये दोन धावांसाठी. विदेश काही डिक्लेअर झोन मध्ये जातोय, दोन धावांनी समाधान मानावं लागेल प्रतीक यांना.
आता आपला भाऊ तरंग बॉलिंग करतोय.
तीन चेंडू चौदा धावा. बघा पुढचा चेंडू लेग साईडला तटवला, काय होतोय तो आहे विद्येश बॉलच्या खाली आणि रापलाय रापलाय बॉल, गचा क्षेत्ररक्षण.
कडक
इतक्यातच त्यांनी दोन धावा चोरल्यात प्रतीक यांनी. पुन्हा एकदा लेग साईडला तटवला चेंडू टॉप एज, आता बघूया काय होतंय ते. जातोय तो दोन धावा पळून काढ. घेऊन येतोय पहिला चेंडू, बघूया काय करताय. लेग साईडला मारायचा प्रयत्न होता परंतु खालूनच ग्राउंडेड शॉट. एकाच धावेने समाधान मानावं लागेल. पुढील गोलंदाज आहे ते देवांश सस्ते आणि बॅटिंगला असतीस ते प्रतीक. पुन्हा एकदा लेग साईडला तटवला चेंडू, एकाच धावेने समाधान मानावं लागणार आहे. खूपच सुंदर गोलंदाजी देवांश यांच्या बॅट मधून, बॉल मधून. क्षमा असावी. पुढील गोलंदाज देवांश. पुन्हा एकदा बघूया काय होतंय, मिस केलंय. दोन धावेने चोवीस धावांची आवश्यकता. बघूया काय करतात. नो बॉल, काय करतात. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने तटवला चेंडू, बघूया काय होतंय. आणि हा झेल बाद आलो असू शकला असता परंतु फ्री हिट असल्या कारणामुळे हा आउट देत आहे. तीन चेंडूमध्ये बावीस धावा, बघूया काय करताय ते. तरंग डेडिया येत आहेत बॉलच्या खाली आणि कॅच आउट. खूपच सुंदर, सगळ्यात छान देवांश, खूपच सुंदर गोलंदाजी. खाल खोलवर टप्प्याचा चेंडू होता, काही जमला नाही मारायला. एकाच धावेने समाधान मानावं लागेल. आणि पहिल्या सामन्याचे सामना वीर आहेत ते तरंग डेडिया.
man of the match, man of the match झालेले आहेत.
सगळ्यांनी जोरदार टाळ्या टाळ्या वाजवायच्या तरंग यांच्यासाठी. खूपच सुंदर.
आता ही मॅच झाली आहे आणि रायगडने मॅच जिंकली. आता प्रतापगड म्हणजे माझा संघ आणि शिवनेरी या दोघांची आता मॅच असणार आहे.
प्रतापगड यज्ञजी
चला लाईनअप करण्यासाठी कॉल दिला जातोय.
कॅप्टन चेतन सस्ते यांना विनंती आहे.
चला श्री स्वामी समर्थ. शिवनेरी विरुद्ध रायगड असा आता सामना खेळवण्यात येतोय. एक मॅच कंप्लीट झाली आणि रायगड जिंकलं आणि त्यानंतर आता ही दुसरी मॅच चालू होते रायगड आणि शिवनेरी या दोन संघांच्या मध्ये. तर चला बघूया सामना कसा होतोय. आता टॉस उडवला जाणार आहे. तर आधी टॉस कोण जिंकतं आणि टॉस जिंकल्यानंतर बॅटिंग घेतली जाते की बॉलिंग घेतली जाते, म्हणजे फलंदाजी घेतली जाते की गोलंदाजी घेतली जाते ते आपण पाहूया. आता ही टीम आहे शिवनेरी योद्धा. शिवनेरी योद्धा हे आहे रायगड योद्धा आणि आता टॉस उडवण्यात येतोय. मामा पुन्हा एकदा टॉस उडवत आहेत. छापा आलेला आहे आणि टॉस जिंकलेला आहे.
पुढील सामना शिवनेरी वर्सेस रायगड.
ओके, टॉस कोणी जिंकलाय? टॉस जिंकलेला आहे शिवनेरी योद्धा यांनी. आणि तुम्ही आता काय घेताय?
आम्ही बॉलिंग घेतोय.
ओके, गोलंदाजी.
हां, गोलंदाजी.
ओके, प्रशांत खरमा यांची स्ट्रॅटेजी यूज करत, प्रशांत खरमा यांची स्ट्रॅटेजी यूज करत.
काय होतं बघू, काय होतं. चार प्रॉपर बॉलर आहे, बघू काय होतं कसं.
ओके, तर चार प्रॉपर बॉलर आहेत, चार प्रॉपर गोलंदाज आहेत असं म्हणत प्रशांत खरमा यांची स्ट्रॅटेजी यूज करत शिवनेरी यांनी गोलंदाजी घेतलेली आहे पहिली आणि रायगडला फलंदाजी दिलेली आहे. बघू आता शिवनेरी योद्धा आता स्ट्रॅटेजी डिस्कस करत आहेत. कर्णधार दर्शन. आता आपला भाऊ तरंग स्ट्राईकला उतरलाय, पहिली बॅटिंग, आणि खाली आहे अमित कुळेकर. नचिकेत बॉलिंग टाकतोय पहिली.
सुंदर असा बॉल पायावरती टाकून एक धाव घेण्यात यश भेटतो आहे तरंग डेडिया यांना.
मस्त तरंगने हलकासा प्लेस केलाय.
सुंदर अशी गोलंदाजी नचिकेत यांच्याकडनं.
एक रन डिक्लेअर, एक रन डिक्लेअर झालं.
धाव संख्या सुरू होऊन एक धाव घेण्यात यश भेटला आहे रायगड या संघासाठी.
आता विद्येश बॉलिंग करतोय आणि कल्पेश फलंदाजी आणि कॅच पकडलेली आहे तरंग डेडियाने. खूपच छान अशी विकेट घेतलेली आहे.
नचिकेत गागरे दोन बॉल मध्ये दोन विकेट मिळवले त्यांनी. हॅट्रिकचा चान्स होता पण तो थोडासाठी वाचला. एका ओव्हर समाज, दोन धाव, दोन wicket. Nachiket Gagare man of the match.
Man of the match Pratham Khandare.
आणि सामनावीर असेल ते प्रथम खांदारे.
आता ॲक्च्युली झालं असं की मी खेळत असल्यामुळे शूट करायला कोण नव्हतं, त्यामुळे आमच्या टीमचे ज्या मॅच झाली म्हणजे दोन्ही इनिंग त्या शूट करायला नाही मिळाल्या. पण हो, फायनली आम्ही जिंकलो. स्वामी माऊली, खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
आणि हा परत एकदा दर्शन नाईकच्या बॅट मध्ये षटकार षटकार.
आता आमची टीम जिंकली आणि मॅन ऑफ the match आहे दिलीप परब. जोरदार टाळ्या. आज आहे आपल्या मॅचचा दिवस दुसरा आणि खूपच छान अशी आता मॅचेस होणार आहेत. तर चला आजच्या मॅचेस बघूया आपण.
सुंदर असा चेंडू आणि अतिशय असं गचाळ क्षेत्ररक्षण. सुंदर असा प्रयत्न, सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू, सुंदर असा चेंडू आणि पंचांकडे बादचं अपील करण्यात आलेलं आहे. पंच आपसात डिस्कशन करून
Man of the match Yadnya Naik.
पुन्हा एकदा वाई.
सीझन टेन इथे संपूर्ण होत आहे. यासाठी एकदा जोरदार टाळ्या कार्यकर्त्यांकडनं होऊन जाऊ दे. सर्वांनी खूप मेहनत केली, खूप सर्वांना खूप खूप आभार, खूप खूप कष्ट घेतले सगळ्यांनी. सर्वप्रथम सर्व लहान पोरं जे आता नवीन पिढी आमच्या पुढची पण आहेत, जसे की आराध्य पालकर, आराध्य दळवी, नचिकेत, मल्हार सांगळे, देवान सस्ते आणि आमचा एक छोटा कार्यकर्ता आर्निक कुळेकर, त्याला पण पाठवा इथे.
देवांशला बोलव, देवांशला.
या सर्वांना मंडा करून आम्ही सर्व एक छोटंसं पारितोषिक देणार आहोत.
गॉगल घाले. हा,
काय पुढे शोध लागला
फायनली एकही मॅच न हरता आम्ही सगळ्या मॅच जिंकले आणि फायनल पण आम्हीच मारलेली आहे. प्रतापगड योद्धा, नाव नोंद करून घ्या, प्रतापगड योद्धा.
चेतन सस्ते बोलवाला. एवढी मेहनत केल्याबद्दल एक छोटंसं पारितोषिक आम्ही देतो आहोत. एक हजार एक रुपयाचं. टुर्नामेंटमध्ये उत्कृष्ट खेळ दाखवून, उत्कृष्ट काम करून, उत्कृष्ट काम संपवून सर्वांनी जी मेहनत केलेली आहे त्यांच्यासाठी त्यांचं खूप खूप आभार आणि असेच पुढे काम.
आर एस ओ क्लबच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अतिशय खूप मेहनत घेऊन हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडला, त्यासाठी मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांना मी अभिनंदन करून आता यावर्षी आपले नवनिर्वाचित अध्यक्ष चेतन सस्ते व नवनिर्वाचित सेक्रेटरी सर्वांचे चाहते लाडके दर्शन नाईक यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी पार पाडलेला आहे. पहा त्यांच्या नावावरती फटाके आता या फायनल साठी तो मॅन ऑफ the match होता. Anyone guess?
प्रथम खांदारे,
पारितोषिक देतील महादेव खांदरे.
ओम पंडित.
नावारी सिंगल विकेट ही स्पर्धा पा- संपन्न झाली होती. त्या सिंगल विकेट स्पर्धेमध्ये लहान गटामध्ये एकच विनर आराध्य तळवी यांना पारितोषिक देतील संजय परब. अभिषेक पंडित. आर एस पी सामना या ठिकाणी मैदानामध्ये खेळवला गेला. या सामन्यामध्ये सर्वोत्कृष्ट बल्लेबाज ओळखू शकता का कोणी?
चेतन सस्ते.
सर्वोत्कृष्ट बल्लेबाज ज्यांनी अठ्याहत्तर रन आणि चार सिक्स मारले आहेत तो आहे यज्ञेश नाईक. एनिवन गेस, उत्कृष्ट गोलंदाज कोण ठरला असेल? नाही नाही, पूर्ण टुर्नामेंट मधली मॅन ऑफ the tournament, उत्कृष्ट गोलंदाज ओळखा. Ritesh Gaikwad. Man of the series, ज्याने बासष्ट धावा केलेल्या आहेत आणि तीन विकेट घेतले आहेत, सात सिक्स मारलेले आहेत, माफ करा, सात सिक्स. अमर सागर. आशिष पालकर भेट देतील. सर्व नरुण तरुण नरुण सर्व प्रेक्षकांचं ज्यांनी मन जिंकलं असे स- उत्कृष्ट क्षेत्ररक्षक होते, कोणी ओळखू शकतात?
दिलीप परब.
संजय परब. रायगड संघाने, उपविजेता संघाने लाईनअप व्हायचं आहे आणि आपलं उपविजेता मेडल या ठिकाणी स्वीकारायचं आहे.
Hip hip
Pratapgad विजेत्या संघाचा
तर फायनली मॅच संपन्न झाली आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो होतो स्वामींच्या साक्षीने की मॅच जिंकणार ते आम्हीच जिंकणार. माझा कॅप्टन, व्हाईस कॅप्टन आणि मी, आता त्यांच्यासोबत मी बोलणार आहे. तर चेतन सस्ते कॅप्टन आणि व्हाईस कॅप्टन आहे यज्ञ नाईक आणि अशा प्रकारे आम्ही मॅच जिंकलेलो आहे. खूपच जबरदस्त वाटतंय. चेतन काय बोलतोय?
दहा वर्षाची मेहनत शेवटी दहा वर्षानंतर आज मी ट्रॉफी मारली आहे. मागच्या वर्षी उपविजेता होतो, पण मागच्या वर्षी ठाम निश्चय केलेला की यावर्षी विजेत्याची ट्रॉफी हात हातात घरी घेऊन जायची. माझी खूप इच्छा होती आणि यापुढे पुढच्या वर्षापासून ही फक्त ट्रॉफी आमच्याकडेच राहणार, एवढं नक्की.
बाकी व्हाईस कॅप्टन काय बोलतोय?
नाही, चेतन दादा, चेतन दादा कसा बोलला तसा आम्ही गेल्या वर्षी फायनलला हरलेलो ते पण एक रनाने, आणि त्यावेळी आम्ही बोललेलो पुढच्या वर्षी जिंकायचंच आहे.
पहिला पहिली सुरुवात आपण केली.
आम्ही त्याच टीम मध्ये आलो, त्याच कप मध्ये, आणि त्याच कप आम्ही आता आमच्या घरी नेणार आहे. आम्ही जिंकलेलो आहे, सगळ्यांच्या नाकावरती टोचून जिंकलेलो आहे.
ए शिव शिव,
येस,
ले एकदम प्रतापगडचा विजय असो.
विजय असो. शेवटी प्रतापगड शिवरायांचा लाडका किल्ला जिंकलेला आहे.
हा शिव आमचा जो स्टेज बनतो किंवा काय होतो अर्धे महिने ह्याच्याकडून आम्हाला सगळं फ्री ऑफ कॉस्ट असतो. काही काम असो हा आमच्यासाठी असतो. असं सहकार्य करत जा.
मैदानाला पाणी मारण्यासाठी पण त्याने खूप हेल्प केली.
शिव, thank you.
Yes yes, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
खूप खूप धन्यवाद. तर खूपच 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 जबरदस्त असा सामना झाला. अतिजटीचा सामना होता शेवटला आणि काही कारणास्तव मला शूट करायला नाही मिळालं, कारण की आमची टीम स्वतः खेळत होती, त्यामुळे मी शूट करू शकत नव्हतो. पण अ, खूपच जबरदस्त सामना झाला. कालच्या दिवसातला मी थोडेसे फुटेज शूट केलेत. या दिवस आजच्या दिवसाचे मला एवढं जास्त काही शूट करायला नाही मिळालं, त्याबद्दल सम क्षमस्व आहे. बघू पुढच्या वेळेस. बाकी खूप खूप भारी वाटतंय की शेवटी मॅच मॅच जिंकलेलो आहे, प्रतापगडचा विजय झालेला आहे. आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतोय. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.